रविवारचा दिवस होता. रवी अजूनही झोपला होता. सूर्याची किरणे रवीच्या डोळ्यावर आली. त्या किरणांनी त्याला झोपेतून उठवले. रवीला सूर्याचा खूप राग आला. अंथरुणावर लोळताना रवीने ठरवले, आज खूप खेळायचे, रानात फिरायचे. मग रवी घाईने उठला. त्याने आंघोळ केली आणि मोठ्याने म्हणाला, आई, मी चाललो गं. आई म्हणाली, अरे रवी थांब, जाता जाता एवढं दळण टाक गिरणीत. आई, मला नाही वेळ दळण बिळण टाकायला, मी चाललो खेळायला. असे म्हणून रवी पुढे निघाला. शेजारच्या पाटील काकांनी त्याला पाहिले आणि हाक मारली, अरे रवी, जरा एवढे पत्र टाक रे पोस्टाच्या पेटीत. रोज मी आपला विसरूनच जातो बघ. मला नाही वेळ पत्रबित्र टाकायला. असे म्हणून रवी पुढेच निघाला. वाटेत त्याला भेटली एक आजीबाई. तिच्यासमोर होती लाकडाची मोळी. रवीला पाहताच ती म्हणाली, अरे बाळा, मोळी उचलायला जरा हात लाव रे. आजीबाई, मला नाही वेळ मोळी बिळी उचलायला. असे म्हणून रवी आपला पुढेच निघाला. त्याने मागे वळूनसुद्धा बघितले नाही. मग रवी रानात पोचला. रंगीबेरंगी रानफुले डोलत होती. फुलपाखरे या फुलावरून त्या फुलावर उडत होती. रवीला खूप गंमत वाटली. तो हळूच एका फुलपाखराच्या मागे गेला. रवी त्याला पकडणार एवढ्यात ते उडून गेले. रवी पुन्हा हळूहळू त्याच्या मागे गेला. त्याला पकडणार एवढ्यात जवळच्या झाडाखाली बसलेले एक आजोबा म्हणाले, बाळ, मी खूप थकलो आहे रे. खूप तहान लागली आहे. जरा मला पाणी आणून देतोस का? मला नाही वेळ पाणी बिणी आणून द्यायला. मी आहे. रवीने ठरवले, आता यापुढे आपण नीट वागायचे, सगळ्यांना मदत करायची. आजोबांची माफी मागून तो घरी निघाला. वाटेत रवीने आजीबाईंना मोळी उचलायला मदत केली. पाटील काकांचे पत्र पत्रपेटीत नेऊन टाकले आणि घरातून दळण घेऊन तो गिरणीत निघाला. तेव्हा आई त्याच्याकडे कौतुकाने पाहतच राहिली.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.